Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि ब्लॉग लेट स्टार्ट केलेला आहे. मध्ये मध्ये ब्लॉगिंग करते, मध्ये मध्ये जमत नाही <laughs> तेव्हा नाही करत आहे.
A few moments later.
तर असा आमचा माणूस आज बनवायला घेतलेला आहे सुकट. अजून माझ्या भाकऱ्या भाजायच्या बाकी आहेत. आज थोडा लेट चालू आहे कारण की अशी सुट्टी संपल्याची नसल्याची बॅड न्यूज मिळाल्यामुळे सो सगळं लेट चालू आहे. आता आमच्याकडे सुकट बनवायचं काम चालू झालेलं आहे आणि ह्यानंतर मी बनवणार आहे भाकऱ्या. भात झालेला आहे फक्त आणि भांडी घासायची सुद्धा पडलेली आहेत. भांडी घासायचा बिझनेस हा असा आहे आमचा अनऑर्गनाइज फ्रीज. पण आम्ही त्याला आता जशी सुट्टी मिळेल तसं ऑर्गनाईज करणार आहे. आणि इकडे सिद्धांनी फिल्टर ओपन करून ठेवला आहे. त्याला तो कधी ते वरचं लावतच नाही त्याची कॅप, कारण की त्याचं म्हणणं असतं की मला सारखं सारखं ते पाण्याचं TDS काय काय TDSच ना, TDS maintain करण्यासाठी सारखं ओपन करावं लागतं. त्याच्यामुळे तो त्याला फिल्टरला तो तिकडे वरती स्टँड ठेवलेला आहे, फिल्टर ते झाकण आहे त्याचं, तो काय लावून घेत नाही सिद्धांत.
काकी, मँगो बघा तीन दिलेत. बस का?
किती भाकरी पाहिजे?
माझ्या दोन. काय आईचा काय फोन बिन आला काय ग?
सो आपण इथे घेतलेलं आहे भाकरीचं पीठ आणि आता मळायचं. काय आईचं फोन नाही केला नाही, ती वाट बघत असेल फोनची.
का आलेला?
फोन आला तर नव्हता, पण ती बोलते ना फोन नाही केला, फोन नाही केला असं. फिल्टर चालू करावं लागेल. तो हॉलमध्ये जाऊन पीठ मळणार आहे कारण की किचनमध्ये असा माणसाने कब्जा केलेला आहे आणि दोघांना आमच्या किचनमध्ये जागा पुरत नाही. काय बनवायचं आहे?
असं बोला ना.
बोल काहीतरी बोल. भक्ती आलेली आहे आमची. भक्ती ऐक ऐक, भक्ती वजन लय वाढले तुझं. हा, भक्ती आलेली आहे प्लेट घेऊन, प्लेट घेऊन आलेली आहे सुकट घ्यायला. काय घ्यायला भक्ती?
सुकट.
सुकट घ्यायला आली आहे भक्ती. तुमच्याकडे काय बनवले?
आमच्याकडे पापड, नाचणीची भाकरी आणि डाळ आणि
आणि भाजी कसली?
चण्याचा रस्सा.
चण्याचा रस्सा. आज त्यांच्याकडे उपवास असतो, मम्मीचा उपवास असतो तिच्या, त्याच्यामुळे ती पप्पांना सुकट घ्यायला आली.
प्लेट रिकामी.
सुकटसाठी प्लेट पण घेऊन आली आहे. आमच्याकडे रूल आहे, ज्याला खाऊ पाहिजे त्यांनी त्याची त्याची प्लेट घेऊन यायची, कारण की मी प्लेट द्यायला विसरते.
काकीने त्या दिवशी ह्याच्यात केक दिलेला.
आणि ह्याच्यात केक दिलेला तुला. हां गाईज, सो मी आता केक बनवायला पण चालू केलं. भक्ती कसा झालेला केक सांग, सांग तरी रिव्ह्यू सांग.
मस्त मस्त झालेला केक.
मस्त झालेला ना? सांग माझ्याकडे ऑर्डर करायला.
ऑर्डर करा.
बोल काकीकडे केक ऑर्डर करा. विरारमधले लोक, नालासोपाऱ्यामधले लोक, बाकी लांब डिलिव्हरी काय आपल्याला जमणार नाही ना भक्ती?
आणि नालासोपारा नाही, विरार कारगिल.
विरार, अच्छा, विरारमधल्या लोक ऑर्डर करू शकतात माझ्याकडे. नालासोपाऱ्यामधली सो अशी जवळजवळ डिलिव्हरी देऊ शकतो.
काकी, हे काय बॉक्स? काय आहे बॉक्स?
अगं ह्या स्टँडचा बॉक्स आहे ना तो,
कशाला ह्याच्यात ठेवलेला स्टँड?
ह्याच्यात ठेवलेला स्टँड
हा बघा, हा मारायला मस्त बॅट बॉल,
मारायला नाही, तो बॉक्स आहे त्याचा.
Bat ball.
भक्ती स्टँड बघून चालायचं असं, नाही तर स्टँड तुटेल.
ओके.
सगळ्यांना सांग तुझ्या मैत्रिणींना, नंतर कधीतरी अशी धडपडत धडपडत तोडा स्टँड. हा
नाही नाही नाही. आता काकी बंद करत आहे.
डायरेक्ट व्लॉगचा एंड करायला घेते मॅडम. आता काकी बंद करत आहे सांगते.
आता
का काय तुला पाहिजे?
ओके, हे कसं काय? नाही नाही, मला पण बोलायचं.
खाली करायचं आहे का? म्हणून सांगते. ठीक आहे, खाली कर मग.
आता माणसं जेवायला बी बसली.
मग
हाय, तुम्ही पण खाली खाली केलेलं आहे.
हां, तर भक्तीला बोलायचंय म्हणून आम्ही स्टँड थोडा खाली केलाय. खूप आवडलाय मला, मस्त हवं तेवढं हाईट ॲडजस्ट करू शकतो.
हा, आणि स्टँड आणि बघा या पिशवीसाठी.
आणि मी या ब्लॉगमध्ये नाही बोलली आहे, मी नवीन स्टँड घेतला आहे आणि असा मस्त माझा एवढ्या एवढ्या हाईटचा स्टँड आहे.
हा,
सो हा ब्लॉग असा ब्लॉग बोलते, स्टँड मस्त ॲडजस्ट होतो. आणि असं आता माझ्या हाईटवर केलेला मी, आता भक्तीच्या हाईटसाठी मी थोडा खाली केला आहे त्याला, भक्ती दिसावी म्हणून.
म्हणजे केस विस्कटार.
तुम्ही
भक्ती सांग चॅनलला सबस्क्राईब करा सांग.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळं करा आणि नक्की सांगा कसा आहे तो व्हिडिओ.
ठीक आहे, बंद.
तर आता ह्याच्यावर मी बंद करतो. हा, तर आज मी आहे, आज माझं नाव आहे भक्ती आणि हे बघा, हे आहे काकी. काकी आहे इथे, हे बघा, हाय करा.
हॅलो गाईज, थोडी लांब. हॅलो गाईज,
तर माझ्या मी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. हा बघा, हा स्टँड आहे. तो आजच
स्टँड कसा दिसणार मी?
हा स्टँड आहे आणि हे बघा, हा आपला हा स्टँड ह्याच्याबरोबर भेटतो हा.
काय पण पकवू नको.
हा खरं काकी, मी बघितलेलं. आणि हा आहे ह्याच्याबरोबर भेटतो तो आणि मी खरंच नाही, तर काकी आहे ना खोटं बोलत, म्हणून तुम्ही पाहत. आणि हा एक पंच बॉल आहे, पंच बॉल असं. आणि हा आज मी ती काकी आलेली ना आता, ती आहे ना नुसते आपले खोटं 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 खोटंच बोलत होतात. आणि बघा, हे परत आले काकी आता. हे बघा,
भक्ती खोटं बोलते, काकी नाही खोटं बोलत. खोटं कोण बोलतं?
काकी खोटं बोल आणि मी खरं बोलते. आता मी ह्याच्यावर आणि आता माझे पप्पा संडेला खेळली करणार आहेत माझ्या पत्नी. तुम्ही बहुत एक्साइटेड आहे. तर मी ह्याच्यावरच हे मी तर मी ह्याच्यावर हे करतो.
थांब भक्ती, आपण दाखवूया. सो आमची इकडे सुकट सुकट रेडी झालेली आहे.
हे बघा
दोघं पण खूप गरम आहे, आताच गॅस बंद केली आहे. आणि हे आता आपण नेणार आहोत भक्तीच्या घरी.
काकी, तुम्ही दाखवून या.
की गरम भक्ती आलेली घ्यायला, पण एवढं गरम आहे की भक्तीच्या हातात नाही पाठवू शकत.
सो हा आता हे आले काका आणि काकी आली, त्यांचा म्हणजे भाव आणि काका ते पण इथेच राहतात तर कामावर. आणि बघा, काकी माझ्या घरी आता सुकट ठेवून आली. आता मी ह्याच्यावर हे करते.
कुणाकडं?
घालतो तिथे त्यांची काय आहे रूम वगैरे.
मित्रांकडं.
सो थांबा हो जरा, ब्लॉगची एंड करू द्या. सो हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
उद्या कर.
इकडे माझं मॉइश्चरायझर लावायचं काम चालू आहे. असं आणते मी आणि लोक संपवतात.
जय जय राम.
सो आता मी पण छान मॉइश्चरायझर लावणार आहे. आणि ठीक आहे, हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता काय तुम्हाला 3 दिवस सुट्टी आहे, खाली काय जा आणि कुठे कुठे जा.